Pakistan चे माजी मंत्री फवाद हुसेन चौधरी यांनीही भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या अर्थात इस्रोच्या chandrayaan-three या मोहिमेचं कौतुक केलंय. हा ऐतिहासिक क्षण आहे अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली आहे. एक्स अर्थात ट्विटरवर त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. Pakistan मध्ये देखील बुधवारी संध्याकाळी याचं थेट प्रक्षेपण करावं अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे. पाक मीडियानं संध्याकाळी चांद्रयानचं थेट प्रक्षेपण करावं, कारण मानवजातीसाठी हा ऐतिहासिक क्षण आहेच, पण विशेषतः भारतीयांसाठी, शास्त्रज्ञांसाठी आणि अंतराळ क्षेत्रात काम करणाऱ्या सर्वांसाठी हा क्षण ऐतिहासिक असल्याचं हुसेन यांनी म्हटलंय. फवाद हुसेन हे माजी पंतप्रधान इम्रान खान यांच्या सरकारमध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री होते आणि याच फवाद हुसेन यांनी चांद्रयान दोन मोहिमेच्या अपयशानंतर दोन हजार एकोणीसमध्ये भारत आणि इस्रोची खिल्ली उडवली होती. या मोहिमेचं महत्त्व अशासाठी की आज चंद्रावर फक्त विक्रम लँड होणार नाहीये, त्याच्याबरोबर लँड होणार आहे करोडो भारतीयांचं स्वप्न आणि अभिमान, त्याच्याबरोबर लँड होणार आहे भारताची जगभरात उंचावलेली मान, त्याबरोबर लँड होणार आहे असंख्य भारतीयांचा आत्मविश्वास. इस्रोला शुभेच्छा. वंदे मातरम. जय हिंद.